तर आज मी दोडक्याची छान चटपटीत भाजी बनवणार आहे, अगदी कमी साहित्यामध्ये. तर इथे मी हे पाव किलो दोडके घेतले आहे. ते आपण ह्या ज्या शिरा आहे याच्या त्या काढून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित अशा हे काढून घ्यायच्या. जास्त जाडवाले दोडके नाही घ्यायचे आपण जेव्हा विकत आणतो तेव्हा. तर असे कोवळे बघून घ्यायचे आहेत आणि हे मी धुवून घेतले आहेत. परतही एकदा आपण धुणार आहोत हे. झटपट होते ही भाजी, तेवढी चविष्ट आणि तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता. जास्त मसाले पण नाही लागत. तर ही अशी एकदा नक्की करून बघा भाजी. तर हे मी संपूर्ण अशा शिरा याच्या काढून घेते. तर या दोडक्याच्या शिरा काढेपर्यंत इकडे मी या पॅनमध्ये थोडेसे शेंगदाणे भाजून घेते, साधारण एक मोठा चम्मच एवढे. तर ह्या आपण ह्या दोडक्याच्या शिरा काढून घेतल्या आहे. हे मी एक पाण्याने धुवून घेते. दोडके धुवून घेतले आहे, ते आपण आता कट करून घेऊ. तर कट हे अशा पद्धतीने करायचे आहे आणि आता ह्याच्या आपण अशा लांब फोडी करून घेणार आहोत. ह्या अशा जास्त जाड नाही करायच्या किंवा जास्त बारीकही नाही करायच्या. सर्व हे चिरून घेते. शेंगदाणे भाजत आले आहेत. तर आता हे शेंगदाणे ताटात काढून घेते एका प्लेटमध्ये. थोडेसे थंड होऊ देऊ, तोपर्यंत दोडक्याच्या सर्व फोडी करून घेते मी. तर सर्व फोडी करून घेतल्या आहे. आता हे भाजलेले शेंगदाणे मी वाटून घेते. तुम्ही खलबत्त्यात वाटू शकता. मी इथे मिक्सरवरती हे जाडसर असे वाटून घेते. तर शेंगदाणे वाटून झाले आहे. आता याच भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे सात आठ, लसूण पाकळ्या हे पण जाडसर असं भरड करून घेते. तर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. साधारण एक मोठा चम्मच एवढा तेल टाकायचं. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये टाकायची मोहरी, पाव चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची आहे. आणि हे आपण जे हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतला आहे ते टाकायचं. मिरची आणि लसूण परतला की यामध्ये हळद टाकून घेऊ. अर्धा चम्मच हळद टाकायची. मी इथे हिरवी मिरची घेतली आहे. थोडासा लाल मसाला टाकायचा.
हा घरगुती
थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आधी आणि ह्या दोडक्याच्या फोडी टाकायच्या आहे. मिक्स करून घ्यायच्या फोडणीमध्ये. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. चवीनुसार मीठ टाकायचं. परत एकदा मिक्स करून झाकण ठेवून दोन तीन मिनटं शिजू द्यायचं आहे. तर आता दोन तीन मिनटं झाली आहे आणि भाजी पण अशी मस्त शिजली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता यामध्ये जे आपण शेंगदाणे वाटून घेतले होते ते टाकून घेऊ.
कोथिंबीर टाकायची आहे वरून परत. जास्तच कोरडी वाटली भाजी तर थोडासा पाण्याचा हात मारायचा आहे. तर अशी ही चविष्ट आणि चमचमीत दोडक्याची भाजी तयार आहे. कशी झाली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.